नमस्कार, आपण बघत आहे एम पी न्यूज चॅनल. मी आपल्या सर्वांचा मित्र Mudassar Shekh. घाटंजी शहरातील मुख्य रस्त्यावरील कापड दुकानाला भीषण आग, सुदैवाने जीवितहानी नाही. घाटंजी शहरातील मेन रोडवर असलेल्या एका कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या कापड दुकानाला सतरा डिसेंबरला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने दुकानाचे व दुकानातील कापडांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले असून आग लागल्याची वार्ता परिसरामध्ये पसरताच नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच नगरपरिषदच्या अग्निशमन दलाने दोन बंब घटनास्थळी पोहोचल्याने आगीवर नियंत्रण मिळविता आले, परंतु यामध्ये मोठ्या प्रमाणात दुकानाचे नुकसान झाले. सुदैवाने यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही.